माझं नाव आहे kavyakatkar. मी आज बनली आहे दुर्गा देवी आणि मला गिफ्ट भेटलं.
kavyakatkar, अरे वा, धन्यवाद. आपण काय बनला? कुठली देवी? भारत माता. बोलो भारत माता की. अभिमान असू द्या आपल्या भारताचा. कुमारी अश्विनी नवघरे, हिरामन चिमणे साहेब त्वरित इथे यायचंय. पुढील बक्षीस आहे प्रिया.
गाईज, आज मला गिफ्ट भेटलं. मला केक सारखं काहीतरी लागतंय आता.
देवी छान आहे पण.
देवीला प्राईज भेटलं की नाही?
भेटलं.
बॅनरवर त्या पुढच्या वर्षी बॅनर आला पाहिजे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
त्रिशूळ चांगला बनवला पण हा का?
थांबा.
कित्येक वर्ष हा दांडिया इथे भरवला जातोय. या सर्व मान्यवरांचा त्याच्या पाठीमागे अति परिश्रम आहे आणि आपल्यासाठी रोज इथे खेळण्यासाठी जी बक्षिसं देऊन जातात आणि शेवटच्या दिवशी आपल्याला इथे सर्वात
गाईज, आज मला गिफ्ट भेटलं. मला केक सारखं काहीतरी लागतंय आता. जाड वाटतंय.
कशासाठी गिफ्ट भेटले?
मेकअप.
देवी बनून आले म्हणून.
वरती करा ते.
बॅनरवर त्या पुढच्या वर्षी बॅनर आला पाहिजे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
त्रिशूळ चांगला बनवला पण हा का?
थांबा थांबा.
देवी छान आहे पण.
देवीला प्राईज भेटलं की नाही?
भेटलं.
बाय. चला आता बाय.